तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी तुम्हाला आता सांगत आहे मी. तुम्हाला हे माहिती नसेल किंवा काही शेतकऱ्यांना माहीत असेल, हे तुम्ही बघा आणि हे तुम्ही ऐका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. बघा, सरकारने पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे दोन बदल केले आहेत. राज्यभरात वन प्राण्या प्राण्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, असं या ठिकाणी नुकसानीच्या पोटी विन वन विभाग खूपच कमी भरपाई देते. आता यापुढे वनप्राण्याने आपल्या पिकाचे नुकसान केल्यानंतर पीक विमा योजनेतून भरपाई मिळणार आहे. हा महत्त्वाचा बदल या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा इथं याने असा का बदल केला, यामध्ये कुठले वन्य प्राणी येणार, यामध्ये कुठल्या नुकसान भरपाई कुठल्या ठिकाणची येणार, गावोगावची येणार की आपल्या म्हणजे मोठ्या जनावरांची येणार की छोट्या जनावरांची येणार, सर्व डिटेल आपण पाहूया. तर यामध्ये आता बघा, दुसरं म्हणजे भात पीक जर पुराच्या पाण्याखाली गेलं तर आतापर्यंत पीक विमा योजनेची भरपाई मिळत नव्हती, परंतु आता ही भरपाई मिळणार आहे. म्हणजेच तर एक वन्य प्राण्यापासून होणारं नुकसान आणि दुसरं म्हणजे भात पीक जर पुराच्या पाण्याखाली गेलं तर या दोन नुकसानीच्या पोटी आता पीक विम्यातून भरपाई देण्यात येणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तो सादर करण्यात आलेला हा पीक विमा तुम्हाला आता काय सांगू इच्छितो याची सर्व डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे. बघा, पहिलं म्हणजे वन्य प्राणी आणि दुसरं म्हणजे भाताचं जे पीक आहे, आपण म्हणतो भात पीक, हे जर पाण्याखाली गेलं म्हणजे पुराच्या पाण्याखाली गेलं तर याच्यावर काय भरपाई मिळू शकते. बघा इकडे भरपाई देणार आहे, मग नेमकं ही भरपाई कधीपासून होणार, शेतकऱ्यांना मिळणार आहे का? तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन बदलांना आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे याचा आढावा आता आपण घेऊया, या व्हिडिओतून घेणार आहे. बघा, जराही न वेळ घालवता व्हिडिओकडे पूर्ण लक्ष द्या. आत्ताच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, कारण की महत्त्वाचा व्हिडिओ आहे, दररोज आपले व्हिडिओ येत असतात. तर या पीक विमा योजनेतून दोन महत्त्वाचे बदल केलेत. त्यामध्ये जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे वन्य प्राण्यापासून मिळणारे नुकसान भरपाई. आता हे नुकसान भरपाई नव्यानं पीक विमा योजनेमध्ये घालण्यात आले आहे का? तर असं नाही आहे. मग नेमका हा प्रकार काय आहे, तर निर्णय काय आहे, तर निर्णयात असा का हा निर्णय घेतला वन्य प्राण्यापासून? तर वन्य प्राण्यामुळे जे काही पिकाचे नुकसान होत असते, नुकसान नुकसान आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये घातल्या जातात, म्हणजेच ट्रिगरमध्ये त्या समावेश होतो. म्हणजेच आता आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती ट्रिगरमध्ये अतिरिक्त अतिवृष्टी असेल किंवा ढगफुटे असेल की त्यांच्यानंतर वि विजा असेल किंवा विजामुळे काही घडलं असेल, पिकाचं नुकसान झालं असेल, म्हणजे कोणत्याही प्रकारचं जर तुमचं नुकसान या ट्रिगर पॉईंटनी जर झालं, म्हणजे या मुद्द्यानुसार झालं तर नैसर्गिक घटक आहे, यानुसार तुम्हाला घटकामुळे आपल्या पिकाचं नुकसान होत असतं असं सांगण्यात आलंय. पण नुका नुकसानीपोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मिळत असते. यात आता नैसर्गिक घटकासोबत वन्य प्राण्यामुळे जे काही घटकाचं नुकसान होतं ते देखील घटकामध्ये समावेश स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये असतानाच, म्हणजेच यापुढे वन्य प्राणी जर आपल्या पिकाचं नुकसान केलं तर स्थानिक म्हणजेच यात जर आपल्या ठिकाणी इथं वन्य प्राण्यांनी जर नुकसान केलं तर आपल्या इथं आपल्या बघू शकता की नैसर्गिक आपत्ती असं म्हणत होतो, ट्रिगर म्हणून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. पण यामध्ये आता आपल्या पीक विम्याचं नुकसान केल्यानंतर म्हणजेच वन्य प्राण्याची पिकाचे नुकसान केल्यानंतर शेतातल्या बहात्तर तासाचं आतापर्यंत क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून त्याची तक्रार द्यायची आहे. एक नवीन सिस्टीम इथे काढले, तुम्ही आता ऐकलंच ती सिस्टीम काय आहे, बघा इकडे सिस्टीम काय आहे ती. तर यामध्ये क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून तुम्हाला तुमचं इन्शुरन्स केल्यासारखं तुमच्या पिकाचं इन्शुरन्स करायचं आहे पहिलं तर. याच्यात सर्व डिटेल पाहूया. यामधून त्याची तक्रार द्यायची आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. पण ही भरपाई नेमकी कधी होणार आणि कशी मिळणार आपल्याला? तर भरपाई तेव्हा मिळेल की जेव्हा त्या राज्यात सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती ट्रिगर लागून असते, म्हणजे ट्रिगर लावून असते म्हणजेच काय, तर तुमच्या सरकारने जर काय यंदाचा हंगाम आपल्या शेतकऱ्यांना ही भरपाई मिळवून देणार नाही, कारण यंदा आपल्या राज्यामध्ये सरकारने स्थानिक नैसर्गिक आपत्तीवर ट्रिगर लावून लागू केले आहेत. म्हणजे या वर्षीपर्यंत हा ट्रिगर लागू होत आहे. म्हणजेच आता पुराचं पाणी असू दे, नैसर्गिक आपत्ती असू दे, कोणतीही असेल त्यावेळी आलेली असते, त्यामुळे आता हे लागू केलेलं आहे आपल्याला. पुढच्या वेळेपासून आपल्याला हे भेटू शकतं. पण हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काठीण पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भर भरपाई पाच ट्रिगर पीक विमा योजनेमध्ये लागू करण्यात आले आहेत. यंदा राज्य सरकारने पहिलं महत्त्वाचे चार ट्रिगर पीक विमा योजनेतून काढून टाकलेत. यंदा केवळ पीक विमा कापणी प्रयोग आधारित हंगामाचे शेवट आपल्या पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. यात काय तोडच नाही, कारण भरपाई तर मिळणारच आहे. म्हणजेच केंद्र सरकारने जर पीक विमा योजनेमधून बंद म्हणजे या योजनेमध्ये बदल केला असेल पीक विम्यामध्ये, तरी देखील एक तर यंदापासून तो नियम लागू करण्यात आला आहे किंवा यंदापासून तो मिळणार नाही आहे. महत्त्वाचं तर म्हणजे जे आपण जे आता विषयावर बोललो, जो ट्रिगर पॉईंट आता म्हणलो आपण, जर तो लागू केल्यामुळे जो दुसरा जो पी एम किसाननी वेगवेगळ्या पद्धतीने प्रकार ठेवले होते ते लागू होणार नाहीत आता. म्हणजे म्हणण्याचा उद्देश हाच आहे. म्हणजे पुढच्या खरेपणापासून म्हणजे ख खरीप हंगामापासून हा बदल लागू होणार आहे. बरं, मग वन्य प्राण्यामुळे जे काही पीक विम्याचे नुकसान होतं आणि त्या पोटी जे काही नुकसान भरपाई द्यायची आहे त्याच पिकाला योजनेतून समावेश नव्हता का? तर समावेश होता. म्हणजेच केंद्र सरकारने जे काही डॉन कव्हर दिले आहे, म्हणजे डाऊन कव्हर जे त्यांनी दिलं आहे ते कव्हरेज ज्यांनी दिले आहे त्या देखील एक कव्हरेज समावेश होता. म्हणजेच की सरकारने जे काही पीक विमा योजनेतून लागू केले आहे दोन हजार सोळापासून सुधारित, त्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विमा कापणी भरपा परावर आधारित देण्यात येत आहे. म्हणजेच काय, पीक विम्याची कापणी आता आहे ती ट्रिगर व्यक्तिगत राज्य सरकारच्या आपल्या सोयीनुसार वेगवेगळ्या डाव कव्हर करू शकतात. आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने तर पेरणी हा होम हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान हे चार डॉ डॉन कव्हर डाऊन कव्हर आपल्यापर्यंत दिले आहेत. त्यामुळे चार डाऊन कव्हर व्यतिरिक्त व्यतिरिक्त देखील आणखीन डाऊन कव्हर सुद्धा आपल्याला महाराष्ट्राला दिले असतील. म्हणजेच ती कुठले आहेत तर वन्य प्राण्यामुळे, तर आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलेली माहिती वन्य प्राण्यामुळे होणारे नुकसान, परंतु महाराष्ट्र सरकारने वन्य प्राण्यामुळे होणारे नुकसान डाऊन कव्हर समावेश आणि पीक विम्याच्या योजनेतून केलेला नव्हता. म्हणजेच राज्य सरकारने हे कव्हरेज घेतलं नव्हतं. परंतु राज्य सरकारने एक समिती स्थानिक स्थापन केली होती. समितीचं असं म्हणणं होतं की समितीचे जे काही शिफारस होती त्यानुसार आता राज्य सरकारने वन्य प्राण्यापासून होणारा नुकसान हा डाऊन कव्हर ठेवता या ठिकाणी समावेश आहे. तर आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती ट्रिगर पॉईंट हा आहे की आता केंद्र सरकारने काही डाऊन कव्हर पाच न करता चार सांगितले आहेत. मग आता इथं बघा, कोण स्थानिक स्थिती, नैसर्गिक स्थिती आपत्ती, हंगाम प्रतिकूल परिस्थिती आणि काही ठिकाणी पश्चात नुकसान भरपाई आहे. वन्य प्राण्यामुळे होणारा नुकसान समावेश स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी आता पुढच्या हंगामापासून आपल्या इथे सुद्धा लागू करण्यात आले आहे. पण याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होणार का, यामुळे त्यासाठी कोणती तक्रार होऊ शक म्हणजे यामध्ये मिळालं नाही तर काय करू शकता, त्याची सुद्धा इथे माहिती दिली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत आपत्ती डाऊन कव्हर घेणे आवश्यक आहे. म्हणजेच पुढच्या वर्षी देखील राज्य सरकारने जर यंदा लागू असलेली पीक विमा योजनेची पुढील कंटिन्यू जर ठेवली, हीच योजना लागू केली, वन्य प्राण्यामुळे काही नुकसान होतं त्यामुळे भरपाई पीक विमा मिळणार नाही. म्हणजेच केंद्र सरकारने जे महत्त्वाचं बदल केले त्या बदलानुसार जर सरकारने आपल्याला जर ते फायदे जर उचलून दिले नाहीत तर काय करणार, तर आवश्यक आहे राज्य सरकारने पीक विमा योजनेमधून काही बदल केले पाहिजेत. अंदाज योजनेतून काही खरीप पीक असेल किंवा रब्बी पीक असेल, हंगाम लागू केला असेल, पुढच्या खरीपामधून दोन हजार सव्वीस पासून पुन्हा पीक विमा नव्याने राबवण्यात येणार आहे. म्हणजे ज्यावेळी नेमकं राज्य सरकारचा काय निर्णय आहे, जसं दोन हजार पंचवीस खरीप पीक ज्यावेळी योजना नव्याने राबवण्यात येते त्या केवळ पीक विमा कापणी प्रयोग आधारित भरपाई किंवा शेतकऱ्यांना देण्यात येते, पण पुढच्या हंगामात राज्य सरकार केवळ एकाच कव्हरेजमधून भरपाई आणि डाऊन कव्हर देणार आहे. तर देखील पाहूया आपण इथं नेमकं आणि सरकार आता काय म्हणत आहे. पण केंद्र सरकारने पीक विमा योजनेतून दोन महत्त्वाचे बदल करण्यात आले. फायद्याचे नक्कीच आहेत, परंतु शेतकऱ्यांना फायदा होईल का याचा, राज्य सरकार कव्हर करेल का याचा, शेतकऱ्यांना देईल का हे पीक विम्याचे नवीन फायदे, पण कव्हर करण्याचा संदेश आता सरकारने दिला आहे. पण यंदाची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना एवढंच मोठं नुकसान होऊन देखील नेमकं पीक विमा भरपाई कमीच मिळणार आहे, कारण पीक विमा भरपाई जे ठरली होती त्यानुसार आपल्याला मिळत नाही आहे. पण आता पीक विमा कापणी पुरगाव पुरगावर आधारित पुराव्यावर आधारित आपण बोलू शकतो की राज्य सरकारने जे काही सुरुवा सुरुवातीला म्हणजेच प्राथमिक उत्पादिक उत्पादकची जे अंदाज जाहीर केले आहेत त्या अंदाजावरून असं दिसतं की अंतिम उत्पादकता मोठ्या प्रमाणात घटलेली नाही आहे. कारण राज्य सरकारच्या आकडेवारीनुसार तसेच प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांचे जे काही म्हणणं आहे की वेळ नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे. आता हे पीक विमा योजनेमध्ये झालेले महत्त्वाचे बदल याचे फायदे निकष या शेतकऱ्याला होणार आहेत का? दरवर्षी आपण बघतो खरीप हंगाम असू दे किंवा रब्बी हंगाम असू दे, वन्य प्राण्यामुळे मोठा त्रास होतो. म्हणजेच पीक विमा वेगवेगळ्या पद्धतीने वन्य प्राण्यामुळे पिकाचं नुकसान आणि पिकाचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याचंही नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. आपल्या राज्यभरात वेगवेगळ्या पद्धतीने रानडुक्कर असतील किंवा कुठले मोर असतील, निलगाय असतील, माकड असतील, प्राण्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाचं नुकसान होतं. महाराष्ट्रामध्ये वन विभाग शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसानीपोटी मदत भरपाई देतं, परंतु काही भरपाई खूपच कमी असते. भरपाई काढण्याची जी काही पद्धत असते पद्धतीची चुकीची आहे. एक तर वन विभागाने मनुष्यबळ कमी आहे आणि त्यातल्या त्यात हा भरपाई देण्याचा भार त्यावर, त्यामुळे शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळत आलेली भरपाई खूपच कमी समजली जाते. वन्य प्राण्यामुळे होणारे जे नुकसान समावेश जो पीक विम्याच्या योजनेतून केले जाणारा जर राज्य सरकारने स्थानिक पातळीवर नैसर्गिक पातळीवर डाऊन कव्हर दिल्यामुळे पुढच्या वर्षी आपल्या योजनेमध्ये समावेश होऊ शकतो. कारण वन्य प्राण्यामुळे होणारे नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे सांगू शकतो की योग्य योजनेचा फायदा आपल्याला होईल. कारण राज्य सरकार आता जर समजू शकता राज्य सरकारने जबाबदारी घेतली, त्यांनी या बदलांचा जो फायदा आहे तो आपल्या शेतकऱ्यांना द्यायला, जर त्यासाठी पुढच्या वर्षापासून म्हणजेच पुढच्या खरीप हंगामापासून पीक विमा योजनेमध्ये डाऊन कव्हरेज कव्हर होऊ शकतं. आणि आता सरकारने जे केले तुम्हाला काय वाटतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कारण केंद्र सरकारने योजने जे काही बदल केले आहेत त्याबद्दल तुम्ही कितपत फायदेशीर होऊ शकता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. असेच व्हिडिओ पोहोचवू. चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र.